जालना जिल्हा बनले मराठा आरक्षण ओबीसी बचाव, ब्राह्मण परशुराम आर्थिक विकास महामंडळ मागणीचं केंद्र. मनोजदादा जरांगे यांनी अंतरवाली सराटीतून आंदोलन सुरू केले होते. ओबीसी समाजाचे वडीगोद्रीतून आंदोलन सुरू केले. ब्राह्मण समाजाच्या वरच्या माध्यमातून महामंडळाच्या मागणीसाठी जालना शहरात गांधी चमनतून आंदोलन सुरू केले. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची डोकेदुखी वाढली. जालना जिल्हा बनवले मराठा आरक्षणाचं केंद्र, ओबीसी समाजाचे केंद्र, ब्राह्मण समाजाच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीचं केंद्र. यामुळे राज्य सरकारची डोकेदुखी वाढली आहे. 15 ऑगस्टपासून ब्राह्मण समाजाच्या मागणीसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी 15 ऑगस्टपासून गांधी चमन इथं दीपक रणनवरे उपोषणाला बसणार आहेत. यामुळे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची डोकेदुखी वाढणार आहे. जालना शहरात ब्राह्मण समाजाच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू होणार असून त्यापूर्वी अमरावती इथं ब्राह्मण समाजाने आयुक्त कार्यालयात आमरण उपोषणाला पाठिंबा देऊन निवेदन सादर केलंय. प्रत्येक जिल्ह्यात ब्राह्मण समाज रस्त्यावर उतरला तर राज्य सरकारची अजूनही डोकेदुखी वाढणार आहे. काही महिन्यापूर्वी दीपक रणनवरे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी आश्वासन देऊन उपोषण मागे घ्यायला लावले. मात्र अतुल सावे आता ब्राह्मण समाजाच्या परशुराम महामंडळ संदर्भात बोलायला तयार नाहीत. खोटे बोल पण रेटून बोल अशी अवस्था पालकमंत्री अतुल सावे यांची झाली असल्याची चर्चा ब्राह्मण समाजामध्ये सुरू आहे. मला एकाच कानानं ऐकू येते अशी प्रतिक्रिया अतुल सावे यांनी दिली होती.
त्यावेळेस एक जण बोला. मला एकच कान आहे, त्याच्यातून ऐकू येते. तीन जण बोलले तर मला ऐकू येणार नाही.
ब्राह्मण समाजाने केलेल्या मागणी अतुल सावे यांना ऐकू आली असेल का, अशी चर्चा ब्राह्मण समाजामध्ये सुरू आहे. ब्राह्मण समाज हा लोकशाही मार्गाने मागणी करत असतो. गाजावाजा न करता मोठ्या शांततेनं मागणी केलेली असताना अतुल सावे यांना घोषणा ऐकू आली असेल का, असं विविध प्रश्नचिन्ह उपस्थित होते.